नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा महाराष्ट्रात पेरणी कधी सुरुवात होणार, तसेच जूनमध्ये कसा राहणार आहे पावसाळा आणि मान्सून महाराष्ट्रात कधी दाखल होणार, पाहूया याबद्दल सविस्तर अपडेट आपल्या शेती हवामान अंदाज या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या अंदमान निकोबार बेटावर मान्सूनच्या जोरदार हालचालींना वेग आलेला असून हवेचा दाब हा कमी होत असल्याने बाष्पयुक्त ढग जमा झाले आहे. त्यामुळे आवश्यक वातावरण तयार झालेले आहे. यामुळे अलोनीचा प्रभाव देखील कमी आहे. तसेच यंदा 105% पावसाळ्यात पाऊस होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर दरवर्षी मान्सून अंदमान निकोबार बेटावर 18 ते 22 मे रोजी दरम्यान दाखल होत असतो. पण यंदा 13 मेपर्यंत मान्सून अंदमानामध्ये पोहोचेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर अंदमानामध्ये दाखल झाल्यानंतर 5 ते 6 दिवसात म्हणजे 18 ते 19 मेपर्यंत मान्सून केरळमध्ये प्रवेश करणार आहे असा अंदाज असून केरळमध्ये मान्सूनची नेहमीची आगमनाची तारीख ही 1 जून असते. परंतु यंदा साधारणपणे 10 दिवस अगोदर येण्याची शक्यता आहे. पण महाराष्ट्रात मान्सूनचा प्रवेश हा 9 ते 11 जून दरम्यान होत असतो. तसेच पुण्यामध्ये 10 जून आणि मुंबईमध्ये 11 जून ही नेहमीची तारीख आहे. पण यंदा मान्सून अंदमान निकोबार बेटावर तसेच केरळमध्ये देखील लवकरच दाखल होत असल्याने महाराष्ट्रामध्ये 5 ते 7 जूनपर्यंत महाराष्ट्रात पाऊस हा दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच दक्षिण कोकणामध्ये 5 जून आणि मुंबई पुणेमध्ये 7 ते 8 जूनपर्यंत मान्सूनचे आगमन होऊ शकते आणि महाराष्ट्रात पेरणी ही 10 जून नंतर होईल अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.